नमस्कार. राहुल गांधींसाठी एक नवी संधी उपलब्ध होते आहे आणि ती संधी मी आधीच सांगून ठेवतोय, कारण महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका येणार आहेत. त्यात काही नगरपंचायतीच्या पण असतील. म्हणजे नगरपंचायती, नगरपरिषदा आणि महापालिका या तीन शहरी नागरी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती या त्रिस्तरीय रचनेतल्या दोन संस्था, अशा पाच संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत. म्हणजे दोन हजार सव्वीसच्या फेब्रुवारी ते मार्च पर्यंत या निवडणुकांची रणधुमाळी संपलेली असेल. तसा विचार केला तर येणारी सहा महिने फक्त आता बाकी आहेत आणि या सहा महिन्यांच्या मध्ये हा धुरळा बसणार आहे. आधी उठणार आहे, पुन्हा बसणार आहे. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा सपाटून पराभव होणार आहे. काही भविष्य व्यक्त करायला भविष्यवेत्याची गरज नसते, काही गरज नसते. परिस्थिती काय ते सांगून जाते. सपाटून पराभव होणार आहे आणि या पराभवानंतर पुन्हा राहुल गांधी वोट चोर गद्दी छोडचा नारा लावून येणार आहेत. आता कसं होणार आहे, कारण या निवडणुका काही ग्रामपंचायत सारख्या नाही आहेत की चिन्हच नव्हतं नामचेच आहेत, हे सगळ्या चिन्हावर होणार आहेत. त्यामुळे सपाटून मार खाणार आहेत. मार्क माय वर्ड्स, Mumbai पालिका युतीच्या ताब्यात जाईल, Pune त स्थिती युतीकडेच जाण्याची आहे, ठाणे युतीकडेच जाईल, संभाजीनगर युतीकडेच जाईल. मार्क माय वर्ड, हे जपून ठेवा कारण ते तुम्हाला कळणं आवश्यक आहे. या सगळ्यामध्ये आता तुम्हाला काय होणार आहे हे सांगतो, म्हणजे संधी काय आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक झाल्यापासून आत्तापर्यंत जवळपास अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न इतक्या नव्या मतदारांची नोंद झाली आहे. आकडा दाखवतो, अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न इतक्या नव्या मतदारांची नोंद झालेली आहे. म्हणजे वयाची अठरा पूर्ण केलेली सात महिन्याच्या काळामध्ये, त्याच्या आधी आणि आत्ता त्या दरम्यानच्या काळात झालेली अठरा लाख ऐंशी हजार पाचशे त्रेपन्न. यात अजून एक गडबड आहे, ते म्हणजे कोणी आपल्या गावातून Pune त राहायला गेलंय, कोणी Mumbai त राहायला गेलंय, कोणी शहरात राहायला गेलंय, घर बदललंय, अशांच्या नोंदी वेगळ्या झालेल्या आहेत आणि या नोंदीतूनच काही मतदार वगळले गेलेले आहेत. म्हणजे साधारणतः वगळल्या गेलेल्या मतदारांचा आकडा येतो चार लाख नऊ हजार शेहेचाळीस, चार लाख नऊ हजार शेहेचाळीस. म्हणजे महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये वगळले वाढले सोडून चौदा लाख चौदा लाख एकाहत्तर हजार मतदारांची नव्याने नोंद झालेली आहे सात महिन्यामध्ये, चौदा लाख एकाहत्तर हजार.
या सगळ्या प्रकारामध्ये पुन्हा राहुल गांधींना गडबड वाटू शकते म्हणून आत्ताच सांगून ठेवतो, चौदा लाख एकाहत्तर हजार मतं वाढलेली आहेत. अजून एक मुद्दा मला सांगायचा आहे, राहुल गांधींना कसं आहे जरा समजून सांगावं लागतं. उम्र पचपन के दिल बचपन का असल्यामुळं त्या बाळाला लवकर समजतच नाही. त्यामुळं कसं आडगोल माडगोल, सोन्याचं कडगोल, रुपयाचा वाळा आणि तसाच गोल गोल तीट बाळाला लावा, असा तीट लावतो ना गोल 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 गोल, त्यात बाळाला कसं आकार समजून सांगितलेला असतो, आड गोल माड गोल, माडाच माड गोलच असतो ना, हा, सोन्याचं कड गोल, माझ्या हातात चांदीचं आहे, सोन्याचं नाही आहे, सोन्याचं कड गोल, रुपयाचा वाळा, जसा रुपयाचा वाळा बाळाचा असतो गोल, तसा शहाण्या बाळाला तीट लावा, गोल गोल तीट लावा, असं असतं ते. तसं राहुल गांधींना समजून सांगावं लागतं की बाबा या निवडणुकीची पद्धत कशी आहे. या निवडणुकीची पद्धत अशी आहे राहुल बाळा की लोकसभेत जेवढं मतदान होतं त्यापेक्षा मतदानाचा टक्का विधानसभेला वाढतो. कारण एका जिल्ह्यातल्या बारा तेरा लाख मतदारांना मतदान एका व्यक्तीसाठी करायचं असतं, तीव्रता कमी असते. पुढे विधानसभेला तेवढ्याच जा लोकांमध्ये सहा लोकांना मतदान करायचं असतं, त्यामुळं सहा लोकांची ताकद लागलेली असते, मतदान वाढतं. पुढे जिल्हा परिषदेला अशा स्वरूपाची एका विधानसभा मतदारसंघामध्ये पाच, दहा, सात, आठ, कमीत कमी दहा असतातच, पाच नाही पाच तालुक्यात असतात, तर एका जिल्हा परिषदेले गट अशी एका विधानसभा मतदारसंघामध्ये दहा तरी असतात. त्यामुळं त्या एका व्यक्तीसाठीची ताकद तीन साडेतीन लाख मतदारांच्या मध्ये दहा व्यक्तीसाठी लागलेली असते. त्यापेक्षा जास्त मतदान ग्रामपंचायतीला होतं, कारण तिथे गावकीचा संबंध असतो. त्यामुळे निवडणूक जसजशी खालच्या स्तरावर येत जाईल तसतसा मतदानाचा टक्का वाढत जातो. ज्या गावात ग्रामपंचायतीला नव्वद टक्के मतदान होतं त्या गावात जिल्हा परिषदेला ऐंशी टक्के होतं, विधानसभेला सत्तर टक्के होतं, तर लोकसभेला साठ टक्के होतं. फरक इतका असतो. हे करणाऱ्यांना कळतं. मी तरी राहुल गांधींना का सांगतोय, पण जाऊ दे, त्याला मतदानाचा टक्का का वाढला हे कळण्यासाठीचे हे विषय मला सांगावे लागतात. आता गांधी साहेब चौदा लाख एकाहत्तर हजार मतं वाढली आहेत आणि ही पुढच्या निवडणुकीमध्ये परिणाम करणार आहेत. आकडे दाखवून देतो कुठे कुठे जास्त वाढलेत ते.
मतदार वाढल्याचं प्रमाण बघायचं असेल तर ठाणे जिल्ह्यामध्ये दोन लाख पंचवीस हजार आठशे सहासष्ट अधिक मतदार वाढलेले आहेत एकट्या ठाणे जिल्ह्यात. Pune जिल्ह्यामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार चारशे नव्वद मतदान वाढलेले आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये सत्त्याण्णव हजार शंभर मतदान वाढलेले आहेत. Mumbai उपनगरामध्ये पंच्याण्णव हजार सहाशे तीस मतदार वाढलेला आहे, तर Nagpur मध्ये सत्तर हजार सहाशे त्र्याण्णव मतदार वाढलेले आहेत. म्हणजे जवळपास सात लाख वाढलेल्या चौदा लाखापैकीच जवळपास सात लाख म्हणजे पन्नास टक्के मतदान हे या पाचच जिल्ह्यामध्ये वाढलेलं आहे. Nagpur, Mumbai उपनगरे, पालघर, Pune, ठाणे स्थलांतर किती झालं याचा विचार करा. आता सर्वाधिक मतदार Mumbai वगळता कोणत्या जिल्ह्यात आहेत ते आपल्याला बघावं लागेल. Pune जिल्ह्यामध्ये नव्वद लाख बत्तीस हजार ऐंशी मतदार आहेत. एका Pune जिल्ह्यात म्हणतोय आम्ही. Pune जिल्ह्यात दोन तीन तरी लोकसभा मतदारसंघ येतात. एक बारामती लोकसभा येतो, दुसरा शिरूर येतो, तिसरा Pune येतो आणि चौथा मावळ पुण्याच्या काही भागामध्ये येतो. म्हणजे पनवेल बिनवेल हा जो रायगडचा भाग आहे तो येतो, Mumbai चा काही भाग पार एलिफंटा केव्स पर्यंत हा मावळ लोकसभा मतदारसंघ आहे. अशी चार लोकसभा मतदारसंघ या भागामध्ये येतात. पण जिल्ह्यात नव्वद लाख बत्तीस हजार मतदार आहेत. Mumbai उपनगराच्या मध्ये सत्याहत्तर लाख एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतदार आहेत. उपनगरे म्हणतोय आम्ही, Mumbai शहर नव्हे. ठाण्यामध्ये चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार दोनशे पाच मतदार आहेत ठाणे जिल्ह्यात. nashik जिल्ह्यामध्ये एक्कावन्न लाख अठ्ठावीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत, तर Nagpur जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस लाख शहाण्णव हजार सहाशे नव्वद मतदार आहेत. आता मतदार वगळल्याचा महत्वाचा विषय आहे. राहुल गांधींचा इंटरेस्ट याच्यामध्ये असतो. क्यों काटा, ऑनलाईन काटा, ऐसे काटा, वैसे काटा. राहुल गांधींना आधीच आकडे सांगून ठेवतो, पुन्हा ते काय नायट्रोजन, हायड्रोजन, काय हायड्रोजन पेरॉक्साईड, अणुबॉम्ब, त्या डुंगण बॉम्ब काय जो फोडायचा असेल तो फोडावा राहुल गांधींनी. पोटातून गॅस जाय जायचे त्याला जे फुटतात त्याला आम्ही डुंगण बॉम्ब म्हणतो. ठाणे सगळ्या वगळलेल्या सर्वाधिक पाच जिल्ह्याची यादी. ठाणे पंचेचाळीस हजार आठशे, Mumbai उपनगरे चौवेचाळीस हजार एकशे बहात्तर, Pune त्रेचाळीस हजार नऊशे एकसष्ट, nashik पस्तीस हजार चारशे एकोणऐंशी. nashik विषयी राहुल गांधींना आक्षेप असू शकतो मालेगावमुळं. जळगाव सव्वीस हजार सहाशे एकोणचाळीस. इथे हे मतदार वगळलेले आहेत. या वगळण्याची वेगवेगळी कारणं आहेत. स्थलांतर, बोगस नोंदी, पुन्हा पुन्हा आलेल्या नोंदी, या सगळ्या वगळल्यानंतर जवळपास महाराष्ट्रातून चार लाख नऊ हजार सेहेचाळीस इतकी मतदार वगळलेली आहेत.
उद्या पुन्हा निवडणूक संपल्यावर आमचा पराभव का झाला याचं कारण सांगण्यासाठी राहुल गांधींना आकडेवारी हवी असेल तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवावा, म्हणजे राहुल गांधींना कांगावा करायला सोपं. नमस्कार.